हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Anywhere. Anywhereचा मराठीत अर्थ कुठेही, कोणत्याही ठिकाणी किंवा कुठेही होत आहे. Anywhereला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I have never been anywhere outside India. दुसरा वाक्य आहे, Many of these birds are not found anywhere else. तिसरा वाक्य आहे, You can't go anywhere until you have finished your homework. चौथा वाक्य आहे, Did you go anywhere yesterday? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.